शेतकरी असाल तर तुमचा लाखोचा फायदा घेऊन आलेलो आहे मित्रांनो. करायचं काही नाही, खर्च रुपये देखील नाही मित्रांनो. हा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघूया मित्रांनो काय करायचं तुम्हाला. शेतकऱ्याला प्रत्येक पिकासाठी मधमाशी ही अत्यावश्यकच आहे. मधमाशीशिवाय शेतकरी जगू शकत नाही, ही मात्र गोष्ट सत्य आहे. त्यासाठी आपल्याला कुठूनही डब्बा विकत घ्यायचा नाही, मधमाशी विकत कुठून आणायचे नाही. सोपे उपाय आहे, सोपी गोष्ट आहे मित्रांनो. काय करायचं आहे तर तुम्ही जर मी सांगतो तसं केलं तर तुमचा लाखोचा फायदा आणि तुमचा हजारोचा तोटा हा थांबू शकतो मित्रांनो.
दाबून थांब, याला राहून दे मला थोडं. इथे चिटकेल नाही.
तर त्यासाठी हे बघा मित्रांनो, काय करायचं आहे, रात्रीचं कुठंही रात्रीचं मवळ बघायचं आहे मित्रांनो.
माच माच थोडं तरच टाकायचं.
दिवसा मवळ बघून ठेवायचा आणि रात्रीला घेऊन यायचं आहे मित्रांनो.
इथे इथे.
त्याला कशाही पद्धतीने एकदम हे बघा अशा पद्धतीने आणायचं आहे, असा बॉक्स करायचा आहे आणि बॉक्समध्ये एक सावलीच्या ठिकाणी ठेवायचं आहे मित्रांनो.
इकडं इथले इथे इथेच करतात. उठा थोडं, उठा उठून का मारू.
आणि हे मवळ जात नाही, कुठंच जात नाही मित्रांनो. फक्त त्याचं जे मध आहे ते काढून घ्यायचं नाही मित्रांनो आणि त्याला जास्त परेशान करायचं नाही.
बस बस बस.
आहे तसंच आणून ठेवून द्यायचं बॉक्समध्ये मित्रांनो.
अरे बहुत ज़्यादा है ना, बस बस तरी नाही जाणार.
त्याला फक्त पाण्याची वगैरे सोय करायची, तुम्हाला जास्त काहीच डोकं लावायचं नाही.
वापस इधर दबो, इधर दबो.
फक्त पाण्याची सोय करायची आणि सावलीला ठेवायचं आहे.
थांब थांब, इथे इथे बाहेर निघून बसतो मी.
मवळ कुठेही जात नाही तुमचं आणि तुमची 100% पोलन झाल्याशिवाय.